तुम्ही आता तुम्ही मुंबईमध्ये असता, वहिनी मुंबईमध्ये, तुम्ही दोघं मुंबईमध्ये असता, तुमचे आई बाबा गावाला चिपळूणला असतात, बरोबर ना?
हम्म. हम्म. नाही, इथेच राहतात सगळे.
इथे राहतात का?
<laughs> आपण व्हिडिओ करतो नाही असं, सॉरी कशाला.
सॉरी हा, मला माहित नव्हतं.
<laughs> खूप लोक भेटते, अरे तुम्ही दोघंच राहता असं तसं, म्हणजे कमेंट पण येतात काय आई वडिलांना तिकडे ठेवतो आणि अरे मी इकडेच राहतात सगळे.
हां.
<laughs> आणि हा ते कोर्स पण जसं केलं की अं, म्हणजे स्टार्टिंग जेव्हा चालू केलं ना तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते म्हणजे कोर्स करायला, मी घरून पण घेतले नाही कधी.
आई शपथ. अच्छा. हां. अच्छा.
अं, तर एका मित्राला सांगितलं की असं असं कोर्सचे पैसे विचारले तर बारा हजार होते त्यावेळी दोन हजार अकरामध्ये.
अच्छा.
तर मी एक अं, रात्री एक प्रेस होती, अं, तिकडे झाडू मारायचा जॉब होता. <laughs> हा, तर मी बोललो आता कसं करायचं की मला घरून तर पैसे नाही घ्यायचे, बोललो आपण कमवून मी हे करू.
बरोबर. आपल्या हिमतीवर.
हा, तर मी रात्री दर म- रोज झाडू मारायला जायचो तिथे, असं चार हजार मला पगार होता. म्हणजे जी व्हिडिओ व्हायरल झाली ती दीड वर्षानंतर झाली.
नंतर व्हायरल झाली.
आणि हा <laughs> ते लोकांना वाटलं ह्याला एका महिन्यात झालं लगेच, असं नाही आहे.
बरोबर.
व्हिडिओ जी व्हायरल झाली ती एका वर्षा एक दीड वर्षानंतर झाली आणि त्यानंतर एका महिन्यानंतर ते पन्नास हजार वाढलेले आहेत.
बरोबर. अच्छा.
म्हणजे दीड वर्ष मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत होतो.
नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्यासोबत बघताय कोण आहेत, एक famous reel star, comedy reel star म्हणू शकता तुम्ही, आणि फेमस युट्यूबर किरण दादा पाष्टे. तर कसे आहात?
मस्त एकदम,
तर फर्स्ट टाइम दादांना भेटतोय आणि दादा खूप छान वाटलं आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती तुम्हाला भेटण्याची, आणि आज दादांना भेटलो आपण दादांची यूट्यूबची जर्नी जाणून घेण्यासाठी. तर काय म्हणता बाकी मग मजेत ना?
एकदम मस्त एकदम. आणि भरभरून प्रेम द्या साईराजला, अं, मेहनत करतोय. खूप लोकांना प्रेम दिलं ज्यांचं काहीच अं, हे नसतं, अं, काय बोलतात त्याला, पोट अं, काय बोलतात त्याला, पोटेन्शियल नसतं. तर नक्की साईराजला प्रेम द्या, खूप प्रेम द्या. आपले पण कोण बघत असतील त्यांनी पण खूप प्रेम द्या.
धन्यवाद धन्यवाद. तर आता दादांची आपण यूट्यूब जर्नी जाणून घेण्यासाठी सुरुवात करूया. दादा कधी सुरुवात?
नक्की नक्की करूया.
तर पहिला तुम्हाला प्रश्न मी असा विचारतो की तुम्ही हे सर्व यूट्यूबकडे कधी आलात आणि यूट्यूब चॅनल कधी सुरू केलं?
अं, युट्यूब <laughs> चालू केलं म्हणजे लॉकडाऊनमध्ये, म्हणजे खूप लोकांनी केलंय, मीच एकट्याने नाही.
नाही, बरोबर
खूप लोक जे आले ते लॉकडाऊन नंतरच पुढे आलेले आहेत. म्हणजे कॉन्टेंट क्रिएटर आता तुम्ही जेवढे बघताय ना ते युट्यूब लॉकडाऊन नंतर झालेले आहेत. कारण लॉकडाऊनमध्ये कामधंदे सगळ्यांचे बंद होते, सगळे घरी बसलेले, त्यामुळे काहीतरी टाइमपास पाहिजे होता, त्यामुळे लोकांनी चालू केलेलं टाइमपाससाठी. आणि ते आता अं, एक ओळख झाली त्याच्यानंतर, बोलतात ना ते टाइमपाससाठी चालू केलं तर ती ओळख झाली, ते तसं झालेलं आहे ते. आणि त्यातून थोडेफार पैसे पण येऊ लागले आता.
बरोबर. तर म्हणजे पहिलं ब्लॉगिंगचं असं होतं नुसतं की नंतर रील?
नाही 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 नाही. अं, पहिलं मी कॉमेडी चॅनल होतं माझं, ब्लॉगिंग मी अं, आत्ता एक रिसेंटली चालू केलेलं आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे पहिलं तुम्ही रील्सच बनवायचा का?
हो, रील टिकटॉकवर बनवायचो, त्यानंतर टिकटॉक बंद झाल्यानंतर इंस्टाग्रामवर आलेलो.
टिकटॉकवर बनवायचा, इंस्टाग्रामवर आला.
हम्म.
बरोबर बरोबर.
त्यानंतर शॉर्ट्स यूट्यूब वगैरे आले.
शॉर्ट्स यूट्यूबला पण आला.
हो.
बरोबर.
आणि आता अ, कुठचीही गोष्ट करतो आपण, म्हणजे YouTubeच नाही म्हणत आहे मी, बाकी कुठचीही म्हणा, त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीचा, मित्रपरिवाराचा सपोर्ट लागतो.
हम्म हम्म.
तुम्हाला कसा होता?
हो, अरे मला खूप सपोर्ट आहे, म्हणजे माझ्या मित्रांचा सपोर्ट आहे, फॅमिलीचा सपोर्ट आहे.
येस.
अं, म्हणजे या, या लोकांच्या सपोर्ट शिवाय कोण पुढे जाऊ शकत नाही, कारण मला तोच सपोर्ट खूप भेटला.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि म्हणजे मित्रांचा जास्त सपोर्ट आहे, बायकोचा सपोर्ट आहे.
बरोबर.
म्हणजे कधी मी डोक्यात माझ्या अचानक व्हिडिओ आले की मी कधी सांगतो, हा ही अशी व्हिडिओ आहे का करायचीच आहे.
करायची.
म्हणजे तिला कंटाळा जरी आला तरी मी जबरदस्ती करून घेतो ती व्हिडिओ. आणि अशाच व्हिडिओ माझ्या व्हायरल झालेले आहेत अचानक, म्हणजे जी जबरदस्ती करून घेतलेली आहे खरंच ते व्हायरल झालेले आहेत त्या.
बरोबर. बरं, एखादी अशी कुठची रील किंवा हो रीलच म्हणजे ती इन्स्टाची किंवा YouTubeची असो, अ, पहिली व्हायरल गेली आणि तेव्हा तुम्हाला कसं वाटलं, फिलिंग काय होती?
ना. अं, माझी युट्यूब इन्स्टाची आठवत नाहीये. अं, माझी टिकटॉकची पहिली रील मला आठवते.
अच्छा. हां.
अं, त्यानंतर झालेलं असं की अं, टिकटॉकला ना रोज म्हणजे एक असं होतं की रोज मी पाच व्हिडिओ बनवायचो एका दिवशी.
एका दिवशी पाच व्हिडिओ रोज?
हो, एक हो, म्हणजे खूप, हा अं, खूप लोक बनवायची.
काय बोलता?
म्हणजे एक आहे, तेव्हा कॉन्टेंट असायचे पडले, कुठून यायचे माहित नाही, पण मी दिवसाला पाच व्हिडिओ बनवायचो. आणि दिवसाला जर बघितलं ना, सकाळी नऊला, त्यानंतर एक बारा वाजता, त्यानंतर एक तीन वाजता, एक संध्याकाळी सहा आणि एक अं, रात्री, अशी टाइम ठरलेलं, या वेळी टाकायचंच आहे.
बाप! अच्छा.
आणि दिवसाला म्हणजे आदल्या दिवशी बनवून ठेवायचं एवढ्या एवढ्या, आणि दुसऱ्या दिवशी त्या अपलोड करून टाकायचो. बरोबर त्याच टाइम, म्हणजे टाइम ठरलंय त्या.
वाह! काय
मी एक असं मी कंटिन्यू चालू केलं. अं, हो, दिव एका दिवसात.
मग पाचच्या पाच अपलोड करून टाकायच्या एका दिवसात?
कारण तुम्ही जेवढं, हा टायमिंगनुसार, कारण तुम्ही किती कंटिन्यू राहताय त्याच्यावरती, अं, तो तेव्हा तो ऍप तुम्हाला हे करतो.
टायमिंगनुसार.
म्हणजे समजा अं, एखादा माणूस फक्त दिवसाला एक टाकतोय आणि एक जर पाच टाकतोय एका दिवसात, तर त्याचंच हे जास्त होणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असंच आहे ते. मग ते व्हायरल होण्याचे चान्सेस जास्त असतात, पण तसेच कॉन्टेंट पण असलं पाहिजे तुमच्याकडे.
जास्त असतात. बरोबर.
आणि तर मी टाकायचो रोज. अं, असं मला वाटतंय महिनाभरातच माझं युट्यूब ते टिकटॉक ग्रो झालेलं.
अच्छा.
म्हणजे जास्त काही मेहनत घेतली नाही, रोज टाकायचो. आणि म्हणजे तेव्हा हेच नव्हतं की अं, आपलं म्हणजे काहीतरी व्ह्यू असतात काय, असं काहीच माहित नव्हतं.
बरोबर.
<laughs> म्हणजे आज व्हिडिओ टाकली, उद्या फक्त बघायचं बाबा किती झाले व्ह्यू एवढं, हा चल. आणि एक दिवस झालं असं की मी झोपलो आणि आज ती कॉन्टेंट मी बनवलं, शूट केलं, अपलोड केली.
हां.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो नऊ वाजता, तसा खूप लोकांचे व्हॉट्सअपला मेसेज आलेले मला की अरे ही माझ्या पप्पांनी तुझी व्हिडिओ ठेवले, असं खूप लोकांचे होते.
अरे, अरे!
मी बोललो खायला असं बोललो हे काय अचानक बोललो. आणि मी व्ह्यूज आपला टिकटॉक ओपन केलं तर एका दिवसात पाच हजार फॉलोअर्स त्यावर वाढलेले त्या एका व्हिडिओमुळे.
बरोबर.
बोललो आयला हे मस्त आहे बोललो.
बरोबर.
थोडंफार म्हणजे त्यातून त्या एका व्हिडिओमुळे ओळख मिळाली. आणि व्हिडिओ ती अशी होती की अं, करोनामुळे सगळे घरी बसलेले, तर <laughs> मी अशी बनवली व्हिडिओ की अं, आपल्याला नक्की करोनामुळेच घरी बसवलंय ना, नाही तर उद्या बातमी यायची की मुंबई गुजरात मा आपना स्वागत छे.
बरोबर, बरोबर. हं.
<laughs> अशी ती व्हिडिओ होती आणि खूप ती रिलेटेबल झाली आणि खूप व्हायरल झालेली होती. ती माझी पहिली व्हायरल व्हिडिओ.
बरोबर. बरोबर, बरोबर. अच्छा.
आणि त्यानंतर मी दिवसभर बाहेरच गेलो नाही. मी बोललो पोलीस येतील वगैरे असं भीती होती दिवसभर, पण असं काही झालंच नाही.
हां, हां.
मग एक कंटिन्यू बनवायला लागलो त्यानंतर. मग एक महिन्याभरात टिकटॉक झाला बंद.
हां.
मग नंतर यूट्यूब.
हा, मग टिकटॉक आज बंद झाला, दुसऱ्या दिवशी मी युट्यूबवर व्हिडिओ बनवली आणि अपलोड केली. म्हणजे जास्त टाईम पण नाही लावला, <laughs> लगेच.
अच्छा, लगेचच
हो, म्हणजे त्याच्यात खंत करत बसलो नाही की गेलं सगळं वगैरे असं काय.
गेलं आता काय करू मी.
हा, म्हणजे आज जर टिकटॉक बंद झालं ना, दुसऱ्या दिवशी युट्यूबवरती माझी सहा वाजता व्हिडिओ पडलेली, सगळं शूट बीट करून.
बरोबर. बरोबर.
ते पण टिकटॉकच्या रिलेटेडच पडलेली. अचानक टिकटॉक कसं बंद झालं त्यावरती कॉमेडी व्हिडिओ होती ती.
बरोबर.
पण त्या व्हिडिओमुळे फेम नव्हतं भेटलं. फेम मला भेटलं युट्यूबवरती.
हां.
अं, माझी मुलगी जेव्हा झाली ना, अं, हा क्रिशिका, अं, तिला जेव्हा आम्ही हॉस्पिटलवरून मी आणत होतो घरी, म्हणजे इथून एक एंट्री केली, अं, जे बोलतात ना ते काय बोलतात त्याला, अं, तिचं आगमन करतात वगैरे बघ काहीतरी, ते ते शब्द आठवत नाही मला.
हां, त्रिशा. कृषिका. अच्छा, अच्छा. अच्छा. बरोबर.
तर ते मी तिला आणलं वगैरे असं, आणि तिचं ते पाय बी हातात लावतात बघा, तसं केलेलं.
अच्छा. हां. हां, हां, हां.
आणि ती व्हिडिओ मी अपलोड करून टाकली, एक थोडासा चांगला सॉन्ग लावून.
बरोबर. बरोबर.
ती मिलियनला गेली आणि ती व्हिडिओ माझी युट्यूबची व्हायरल झालेली.
वाह! व्हायरल झाली.
आणि मग त्यानंतर ज्या व्हिडिओ टाकायचो ना त्या म्हणजे दिवसभरात ते चाळीस हजार पन्नास हजार अशा होऊन जायच्या.
हां. वाह! वाह!
आणि त्या व्हिडिओ नंतरच ना माझे काहीतरी अं, एका महिन्यातच पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले.
वाह! मस्त.
हा, पण एका महिन्यात ते झालेले नाहीत, ते चॅनल चालू करून दीड वर्षानंतर झालेले आहेत ते.
बरोबर. अच्छा, असं.
<laughs> म्हणजे जी व्हिडिओ व्हायरल झाली ती दीड वर्षानंतर झाली.
नंतर व्हायरल झाली.
आणि हा, <laughs> लोकांना वाटलं "ह्याला एका महिन्यात झालं लगेच", असं नाही आहे.
बरोबर.
व्हिडिओ जी व्हायरल झाली ती एका वर्षा एक दीड वर्षानंतर झाली आणि त्यानंतर एका महिन्यानंतर ते पन्नास हजार वाढलेले आहेत.
बरोबर. अच्छा.
म्हणजे दीड वर्ष मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत होतो. म्हणजे असा, हो, एकही दिवस मी गॅप घेतला नाही.
म्हणजे तुम्ही मेहनत घेत होता.
रोज व्हिडिओ टाकणं हे चालूच होतं. पण रोज, यस, रोज एक व्हिडिओ असायचीच माझी.
रोजच्या रोज. वाह!
आता थोडं मी कंटाळा करायला लागलो, एक दिवस आड करून टाकायला लागलोय. पण तेव्हा तर कंटिन्यू, म्हणजे तीन वर्ष जर मी कंटिन्यू एक व्हिडिओ रोज तर टाकायचोच. त्यामुळे मला वाटतं ते पटापट अ, होत गेलं. पटापट म्हणजे दीड वर्ष लागलं तर मग खूप मोठीच हे आहे ते <laughs> गॅप भेटलाय तो.
बरोबर, बरोबर.
<laughs>
तर आता पुढचा प्रश्न असा विचारतो तुम्हाला की अ, तुम्ही आता काही लोकांना असा प्रश्न पडत असेल की तुम्ही नुसतं YouTubeच करता किंवा रीलच बनवता, तर तर तुम्ही अ, म्हणजे माझ्या मनात प्रश्न असा आहे अ, आणि मला माहिती आहे देखील तुम्ही नुसतं यूट्यूब नाही करत, तरी पण लोकांच्या मनात आता मला प्रश्न विचारतो की तुम्ही फुल टाइम युट्यूबर आहात की अ, तुम्ही कुठे जॉब वगैरे करता?
नाही नाही नाही. हो. अ, अ, नाही, मी थेरपिस्ट आहे, मी युट्यूबर नाही आहे. मी यूट्यूब टाइमपास म्हणून करतो.
बरोबर.
त्यातून इन्कम येईल नाही येईल काहीच गॅरंटी नसते.
बरोबर.
मी जे माझं चालू आहे ते माझ्या जॉबवरती चालू आहे. म्हणजे यूट्यूबचा आज जर पेमेंट आलं तर पुढच्या महिन्यात येईल याची गॅरंटी नाही आहे.
गॅरंटी नाही, नाही.
<laughs> त्यामुळे आणि अं, मी थेरपिस्ट असल्यामुळे ना, मी जे इकडे होतो तळवळकर जिममध्ये होतो पहिला, दोन हजार तेरा अकरामध्ये मी सर्टिफिकेशन केलेलं आहे.
अच्छा.
आणि त्या बेसिसवरती मी जॉबला लागलेलो आहे. म्हणजे जिममध्ये थेरपिस्ट आज त्याला अ, बारा बारा वर्ष झाली जेव्हा मी थेरपिस्टचा जॉब करतोय.
हम्म.
म्हणजे आता फ्रीलान्सिंगच करतो म्हणजे एक आणि यूट्यूब आणि दोन्ही आता मिक्स करतोय मी, असं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि खूप लोकांची कमेंट पण येते की अचानक कुठली व्हिडिओ वगैरे हे झाली ना, हे दिवसभर तुम्ही हेच करताय, अं, काय बोलतात ते, म्हणजे एखादी वस्तू मी घेतली त्याचा व्हिडिओ जर केली ना की लोकांची कमेंट येते, यूट्यूबच्या पैशातून फुकटचे घ्या वगैरे असं तसं <laughs> अशी कमेंट येते.
हां. हां हां बरोबर बरोबर.
आता त्यांना कोण सांगणार की यूट्यूबच्या पैशात नाही घेतलेली आहे, मी जे कमवतोय ना त्या पैशातून घेतलेले आहेत त्या वस्तू.
आमची दुसरी हां त्याच्यावर आम्ही डिपेंड नाही आहे. हां, त्या पैशातून घेतोय, बरोबर आहे.
<laughs> हा, हो.
नाही नाही बरोबर आहे. लोकांचे असे खूप प्रश्न असतात आणि पहिलाच प्रश्न येतो त्या व्हिडिओ वगैरे करायला लागलो की बाबा तुला तर युट्यूबने ह्या पैसे किती येतात असे विचारतात पहिले लोक, बरोबर ना?
हो. पैसे किती येतात, हो, त्यांना वाटतं खूप मजा आहे यांची. तर असं नाही आहे, खूप लोक करतात, पण खूप लोक फक्त यूट्यूब करतात, काम नाही करत, कारण त्यांना त्याचे व्ह्यूज जातात, पेमेंट येतं त्यामुळे.
हा बरोबर
तर मी माझं असं म्हणणं आहे की अचानक एक कुठलाही प्लॅटफॉर्म बंद होऊ शकतो, म्हणजे तुमचे दोन तीन बिझनेस काही ना काहीतरी असावे.
बरोबर. कधी कधी
जसं टिकटॉक अचानक बंद झालं आणि समजा यूट्यूब कधीतरी अचानक बंद झालं, तेव्हा काय करणार, जॉब कुठे शोधायला जाणार?
साईड बाय साईड काय करणार?
त्यापेक्षा जॉब एक चालू ठेवायचं आणि दोन्ही मिळून करायची जसं जमेल तसं.
बरोबर.
तर मी दोन्ही व्यवस्थित करतोय, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर बरोबर
<laughs> कारण टिकटॉक आपला लॉकडाऊनच्या काळात खूप असं अनुभव भेटला तसा मला, त्यामुळे.
बरोबर बरोबर. तर एक प्रश्न असा विचारतो तुम्हाला की म्हणजे मित्रांची साथ असते, परत आपल्या घरातल्यांची म्हणजे आई वडिलांची वगैरे साथ असते असते, पण तुम्हाला वहिनींची साथ कशी आहे या या गोष्टीमध्ये?
हम्म. हां. हं, हां. जेव्हा चालू केलं ना टिकटॉकला आम्ही आम्ही डायरेक्ट चालू केलं.
हां
तिला सांगितलं तू असं कर, तर मी ती असं करायची, मग तेच चालू झालं की हां तू असंच बोल, मग ती तसं वगैरे चालू झालं.
हां बरोबर बरोबर.
म्हणजे असं काय नाही की बाबा फोर्स केलं की कर म्हणून वगैरे, असं जास्त हे नाही.
बरोबर. आणि आता तुमच्या एक तुमचं एक रॅप सॉन्ग पण आता आलंय, तर त्यावरती काय हल्ली हल्ली झाली दसऱ्याला मला वाटतं रिलीज झालं ना?
<laughs> हो, झाले त्याला पाच सहा महिने झाले येऊन त्याला. म्हणजे तेव्हा माझे पाच लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले ना यूट्यूबवरती, तेव्हा मी रिलीज केलेलं ते.
हां तेव्हा आलंय ते, बरोबर. येस, दसऱ्याच्या दिवशी काहीतरी रिलीज केलं ना काहीतरी?
अं, हो, अरे यार.
हां, मला माहिती आहे, मी तो सगळ्यांच्या आपल्या युट्यूबवरचे व्हिडिओ बघतो.
<laughs>
तुमचं गाणं रिलीज झालं तेव्हा कमेंट पण टाकली वाटतं, मला आठवत नाही टाकली की नाही, पण बघितलंय.
अ, हां.
तर त्यावरती काय बोलाल?
अ, काय म्हणजे एक माझे एक स्वप्न होतं की करायचं एक पाच लाख, म्हणजे मला बोललो एक लाखाच्या वेळेस करायचं होतं, पण बोललो एक लाख सगळ्यांचेच होतात, आपण खूप लोक वन मिलियन झाल्यावर करतात, तर आपण बोललो पाच लाख काहीतरी युनिक करूया, पाच लाख झाल्यावर करू, वन मिलियन कधी होतील माहीत नाही.
हो हो बरोबर. युनिक गोष्ट होतील तेव्हा होतील.
हो, त्यापेक्षा पाच लाखावर गाणं पण रेडी आहे, आताच रिलीज करून टाकूया.
येस, बरोबर.
म्हणजे ते पण <clears throat> थोडं माझ्या लाईफवरच होतं, म्हणजे सॉंगमध्ये आहे ते सगळं <laughs> काय काय ते.
होय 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 होय.
<clears throat>
तर आता एक एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न विचारतो.
हां.
जेव्हा आपले ही यूट्यूब फॅमिलीच बोलायची आपण, बरोबर ना?
हो.
म्हणजे यूट्यूब कुटुंबच आपलं आहे, म्हणजे बघणारे लोक म्हणजे आपली फॅमिली.
हो.
तर तेव्हा जे भेटतात आणि बोलतात किरण दादा किरण Paste तुम्ही आम्ही आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान असतात, आवडतात आम्हाला, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
हम्म. खूप छान वाटतं. म्हणजे स्टार्टिंगला वाटायचं की जेव्हा नवीन नवीन होतो ना तेव्हा वाटायचं अरे ही लोक आपल्याला का फोटो <laughs> म्हणजे आपल्यावर का फोटो काढायचे यांना असं वाटायचं.
हां
नंतर आता एक सवय झाली की हा बा असेल काय ते त्यांच्या मनात थोडं असं असेल, ती सवय झाली आता. आता जास्त नाही वाटत. स्टार्टिंगला वाटत व्हायला अं, माझ्यावर फोटो काढत वगैरे, पण अं, ह्या गोष्टीची पण हवा कधी जाऊन देऊ नका डोक्यात.
येस.
ही हवा जर डोक्यात गेली तर माणूस संपला, म्हणजे युट्यूबर संपला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ती म्हणून मी हवा कधी डोक्यात जाऊनच दिली नाही की बाबा हा तिथलं त्याचं वाटलं की असं हा चल नाही नाही अं, आज कधी आता तुझं चॅनल चालू आहे व्यवस्थित, पुढच्या वेळी काही दिवसांनी बंद झालं किंवा व्ह्यूज डाऊन झाले तेव्हा काय करणार?
येस. बंद. तेव्हा काय करणार आहे? तेव्हा कोण नाही विचारणार.
त्यामुळे प्रत्येक जो भेटतो त्याला व्यवस्थित वागवा.
बरोबर.
म्हणजे काय बोलतात ना, यशाची पायरी चढताना वाटेत जी जी कोण लोक भेटतील त्यांना चांगलंच वागत चला, कारण पुन्हा रिटर्न खाली येईल, पुन्हा ती लोक तिथेच भेटणार आहेत.
त्यांना घेऊन बरोबर आहे. खाली आणि शक्यता आणू शक्यता पण आणू पण शकतात.
<chuckles> हो, त्यामुळे मी प्रत्येक मला जे काय भेटतं त्यांना मी प्रेमानेच वागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
असं नाही की बाबा हाडतूड वगैरे कधीच नाही केलेली आहे.
नाही, नाही. बरोबर.
उलट मी ट्रेनमध्ये कधी म्हणजे असला प्रवास करता, आता बंटीवरच होतो, तर ट्रेनमध्ये कोण असं झो झोपेत होतो, खूप थकलेलो.
हां.
बंटी कोण नाही कोणतरी यायचा, बंटीला अरे की त्यांना उठवा म्हणून. <chuckles> बंटी किरण, मी लगेच डोळे बिळे हे करून जागा हा का
हां. हां, हां. <laughs>
हो लगेच तिथल्या रेडी. हो, उगाच म्हणजे त्याला पण हे नको हे करायला, वाईट नको वाटायला.
लगेच रेडी. नाही, नाही, बरोबर. त्यांना पण वाईट नाही वाटलं पाहिजे. बरोबर आहे.
<chuckles> असं.
हं. म्हणजे सगळ्यांना तुम्ही भेटता हेच बरोबर ना?
हो हो हो
हे बघता म्हणून आपलं चॅनल सगळं सुरू आहे. बरोबर ना?
हो, मग त्यांच्यामुळेच चालू आहे.
बरोबर आहे.
आता त्यांनी बघायचंच बंद केलं तर मग
बरोबर आहे. मग काय? <chuckles> बरं, एक प्रश्न असा विचारतो की आता एक लाख झाल्यावरती आपल्याला एक YouTubeवरून अवॉर्ड भेटतो.
हा हो.
म्हणजे आपलं सिल्वर प्ले बटन. तर तेव्हा ते बटन आलं, तेव्हा कशी तुमची फिलिंग होती? तुमची, वहिनींची, मित्रांची तुमच्या?
अ, नाही जास्त असं काही फिलिंग नव्हतं. म्हणजे ऑलरेडी चुनाभट्टीमध्ये एक सिल्वर बटन होतं, म्हणजे माझ्या मित्राकडेच आहे, आणि हा दुसरा बटन माझ्याकडे आहे चुनाभट्टीमध्ये तरी.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हो, तर एवढं काय वाटलं नाही. म्हणजे ऑलरेडी खूप लोक एक लाख कंप्लीट झाले आहेत यूट्यूबवरती, त्यामुळे ते रोजच्या बघण्यातलं आहे. जेव्हा माझे वन मिलियन येतील ना, होतील, तेव्हा जो गोल्डन प्ले बटन येईल तेव्हा मला वाटेल काहीतरी.
हं. येस. येस.
यावेळी जास्त असं काय वाटलं नाही.
<laughs> बरोबर, बरोबर.
<chuckles>
आणि एक हजार सबस्क्राईब आपला एक पहिला टप्पा असतो एक YouTubeचा बाबा आणि म्हणजे एक आनंदाचा एक हे असतो तो.
हो. हम्म.
एक हजार सब सबस्क्रायबर पूर्ण झाले बाबा माझे चॅनलचे.
हम्म. हा.
तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
अ, तर अ, त्यावेळी एवढं वाटलं नव्हतं. म्हणजे अ, माझा जो मेन चॅनल आहे ना माझा रीलचा, जो याच्यावर आपला शॉर्ट्सवाला, ज्याच्यावरून मला लोक ओळखतात, ज्याच्यावर पाच लाख झालेत, त्याचे काहीतरी एक लाख एक हजार झाले ना, मला काहीच वाटलं नाही.
हां, हां, हां. शॉर्ट्सवाला. हं. हं.
दहा हजार झाले तेव्हा पण काही वाटलं नाही.
हं.
पण मी आता नवीन जो ब्लॉगिंगचा चॅनल चालू केलाय ना, त्यावरती आता रिसेंटली एक महिन्यापूर्वी एक हजार कंप्लीट झाले.
अच्छा.
<chuckles> त्यानंतर आता तीन हजार आहेत त्याच्यावरती आणि व्ह्यूज आता दहा हजारच्या वरती.
बरोबर.
त्या त्या चॅनलवरून मला काहीतरी इन्कम आहे म्हणून त्याच्यावर बरं वाटलं मला की हा झालेलं आहे.
वाह!
आणि म्हणजे व्हिडिओमध्ये लगेच मी सांगितलं, मग खूप चांगलं सपोर्ट करता या चॅनलला, कारण शॉर्ट्सला एवढी व्ह्यूज, एवढं पेमेंट नसतं, लॉंगला चांगलं हे असतं, त्यामुळे.
बरोबर, बरोबर. बरोबर. अच्छा. आणि आता जे जे नवीन-नवीन YouTubers येत आहेत, म्हणजे नवीन नवीन आता युट्यूबर सध्या तर बरेच होत आहेत, त्यांना तुम्ही नवीन नवीन युट्यूबर्सना काय सजेशन द्याल?
हम्म. हम्म, हम्म. अ, नवीन जे येत आहे तर मेन म्हणजे अ, कामधंदे सोडून यूट्यूबवर लक्ष देऊ नका. <laughs> कारण सक्सेस होईल नाही होईल गॅरंटी नाही त्याची. त्यामुळे काम करता करता हे टाइमपास म्हणून करा, त्याला करिअर म्हणून कधीच करू नका.
बरोबर बरोबर.
कारण अ, सांगू शकत नाही कधी काय होईल ते. त्यामुळे करिअर म्हणून बघू नका, टाइमपास म्हणून बघा.
कधी काय होईल.
आणि मेन म्हणजे जरी क यूट्यूब चालू केलात तर खूप मोठमोठ्या वस्तू लगेच घ्यायची गरज नाही आहे.
बरोबर.
म्हणजे खूप लोक बघा एकदम वीस वीस हजाराचे माईक घेतात, त्यानंतर ते डी एस एल आरच काय घेतात, आयफोन घेतात मोठमोठे.
माईक घेतात, माईक घेतात, कॅमेरा घेतात.
तर गरज नाही त्याची. नॉर्मल याच्यावरती पण काम चालतं. म्हणजे असं नाही की तुम्ही यूट्यूब करते तर मोठेच वस्तू लागतात, <laughs> कारण अर्धे पैसे त्याच्यातच जातात.
बरोबर. येस.
मी, मी तर आहे ना, मी जे जे काही वस्तू घेतल्या त्या सगळ्या अ, माझ्या यूट्यूबच्या, म्हणजे यूट्यूबमधून जे काही इन्कम आलं त्यामधून त्या वस्तू घेतलेल्या आहेत.
त्याच्यात बरोबर आहे.
म्हणजे माझ्या खिशातला जास्त अशी की रुपये टाकलेले नाहीत त्यामध्ये, असं आहे.
बरोबर.
म्हणजे समजा कुठला तरी प्रमोशन भेटला मला, म्हणजे यूट्यूबमधून नाही, कुठला तरी मी ॲडव्हर्टाईजसाठी गेलो अचानक आणि त्यांनी बोलवलं आणि तिथला पेमेंट आला की मी लगेच ती वस्तू घेऊन टाकली जी माझ्या चॅनलसाठी गरजेची आहे.
अच्छा.
म्हणजे थ्री सिक्स्टी कॅमेरा, गोप्रो, त्यानंतर ड्रोन, हे मी सगळं अशाच प्रमोशनच्या पैशातून घेतलेले आहेत ते.
हां. बरोबर.
त्यामुळे क- खिशातले खर्च नाही केले. त्यामुळे जरी असं मला खंत वाटणार नाही कधी ते खराब झाल्या किंवा पडल्या वगैरे, कारण अं, आहेत आपल्या मेहनतीच पैसे, कारण हो असं आहे ते.
आपल्या माहिती. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे असल्या वस्तूवर लवकर खर्च करू नका जोपर्यंत तुमचं चॅनल चालू होत नाही, व्यवस्थित व्ह्यू होत नाही, ग्रो होत नाही, त्यामुळे खर्च करू नका.
बरोबर. चांगला ग्रो होत नाहीये. बरोबर.
नॉर्मल चालवा.
बरोबर.
जेव्हा व्ह्यूज यायला लागतील ना, दर व्हिडिओला एक लाख वगैरे व्ह्यू, तेव्हा बिंदास या अशा वस्तू घ्या, कारण ते व- तुम्हाला गरजेचं आहे त्यावेळी.
बरोबर. आणि आता एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट विचारतो तुम्हाला.
हां.
तुम्ही आता तुम्ही मुंबईमध्ये असता, वहिनी मुंबईमध्ये, तुम्ही दोघं मुंबईमध्ये असता, तुमचे आई बाबा गावाला चिपळूणला असतात, बरोबर ना?
हम्म. हम्म. नाही, इथेच राहतात सगळे.
इथे राहतात का?
<laughs> खूप लोकांना असं वाटतं की इथे नाही राहत.
अच्छा. मला वाटलं, खरंच मला माहित नव्हतं.
खूप लोकांना माहित नाही, आई बाहेर बसले माझे. <laughs> तो कारण अ, आपण व्हिडिओ करताय नाही असं, सॉरी कशाला.
हा, काय बोलता? सॉरी हा, मला माहित नव्हतं.
<laughs> खूप लोक भेटते, अरे तुम्ही दोघंच राहता असं तसं, म्हणजे कमेंट पण येतात काय आई वडिलांना तिकडे ठेवतो आणि अरे मी इकडेच राहतात सगळे.
हा.
<laughs>
आई शपथ. आईला.
हो, सगळे इकडेच राहतात, वेगळं कोण राहत नाही.
हा. मला वाटलं की आई बाबा गावाला चिपळूण राहतात.
नाही नाही, इकडेच राहतात सगळे.
बरं, हसण्याचं आपलं ते बरं सांगितलं ते बरं केलं.
हा.
आणि म्हणजे असं विचार विचारायचं मला की आई बाबांची काय रिएक्शन आहे याच्यावरती? म्हणजे आता एवढं सगळं तुम्ही फेमस झालाय, सगळं लोक ओळखतात.
मेन म्हणजे अ, खूप लोक भेटतात, अरे हा तुमचा मुलगा आता चांगला करतोय हे ते वगैरे. शे- आई म्हणजे याच्यामध्ये आहे आपला अ, शाळेमध्ये आहे, जिथे मी शिकलो त्या शाळेत अ, शिपाई म्हणून आहे. तर तिथले सर वगैरे आता माझे व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओवरती कमेंट करत असतात.
अच्छा.
म्हणजे जे- त्यावेळी मला मारायचे शाळेत, <laughs> अरे आता हा मस्त किरण कधी भेटले की अरे मस्त मस्त चालू आहे मस्त वगैरे.
<laughs> हा.
आणि आईला पण सांगत असतील ते, म- वाटते मला माहितीच की एकदम भारी चालू आहे तुमच्या मुलाचं.
बरोबर.
आणि अं, वडील पण असतात, अं, वडील हप्त्यातून एकदा येतात, ते असतात अ, वसईला.
आणि बोला बोला बोला. अच्छा.
अ, वसईला म्हणजे लांब पडतं ट्रॅव्हल, त्यामुळे अ, हप्त्यातून एकच दिवस इकडे येतात, कारण एवढं ट्रॅव्हल करून इकडे येणं जमणार नाही.
बरोबर. बरोबर. नाही, नाही, शक्य नाही. शक्य.
मग तिकडे एक कंपनीमध्ये असतात ते जॉबला, मेटल कटिंगची कंपनी आहे. तर आता एक रिसेंट किस्सा झालेला, अ, कारण माझ्या व्हिडिओमध्ये ते बाकी दिसतच नाहीत कोण, कारण त्यांना ॲक्टिंग येत नाही, त्यामुळे मी घेत नाही.
हं.
आता घेऊन करणार काय, तसं दिलं नाही तर, त्यामुळे मी जे नाही घेत.
बरोबर.
बायकोला येते व्यवस्थित, हां तिला करते. तर एक दोन व्हिडिओमध्ये आईला घेतलेलं आहे मी. <laughs> तर, तर किस्सा झालेला की, अं, वसईला जॉबला पप्पा आहेत, तर तिकडे एक माणूस आलेला, अं, काहीतरी सर्वे होता काय होता माहीत नाही, कशासाठी तरी आलेले ते.
अच्छा. अच्छा.
अं, ती कंपनीत बघ शोधत शोधत आली काहीतरी करायला.
हं.
मग त्यांनी नाव विचारलं, म्हणजे काहीतरी आपण सर्वेमध्ये नाव विचारून तुमचं नाव काय वगैरे त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं प्रकाश पाष्टे म्हणून. तर तो <laughs> माणूस बोलते प्रका-, प्रकाश पाष्टे, किरण पाष्टेचे कोण? अं, माझा मुलगा.
<laughs>
<laughs> आणि आता तिकडे कसं, अं, मेटल कटिंगची कंपनी, ते, ते उघडेच असतं तिकडे, फक्त शॉर्ट्स असते कारण गरम खूप येतं.
हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
अं, तर ते तिकडे काम करतात.
माहिती.
अं, तर तो माणूस वर खाली बघत राहिला, <laughs> माझा मुलगा बघा बसा काहीतरी खोटं सांगतोय.
हो, हो, हो. <laughs> <laughs> त्यांना खोटं वाटलं.
अहो नाही, खरंच खरंच. मग त्यांनी फोटो दाखवले, म्हणजे माझ्या बायकोचे, मुलीचे, माझ्याबरोबरचे.
अच्छा, अच्छा.
अरे हो, तो माणूस गेला आणि, अ, पाच दहा मिनिटांनी पुन्हा गाडी घेऊन आला, अजून चार लोकांना घेऊन.
हां.
<laughs> ते पप्पा बोल, पप्पाचे मित्र होते, अरे पुन्हा जायला तुला एवढे काय करतायत?
<laughs> हां.
मग ते घेऊन गेले त्यांना, त्यांना नाश्ता बिष्टा दिला तिकडे आणि त्यांना विचार, मग तुम्ही इकडे का करता असं तसं? ते बोलतात नाही मी कामाला, मला घरी बसून काय करणार मी, तिकडे मला आवडतंय काम करायला, हो.
जॉबला आहे. बरोबर.
<laughs> त्यामुळे मी हे करतो असं, फक्त हप्त्यातून एकदा जातो तिकडे.
बरोबर.
<laughs> असा तो किस्सा आला.
बरोबर, बरोबर. अच्छा, म्हणजे ते ओळ ओळख ओळख ओळखले बाबांना.
हो, हा.
तर अ, एक प्रश्न असा म्हणजे आता पूर्वीचा किरण पाष्टे आणि आता सगळं फेमस झाल्यावरचा किरण पाष्टे कसा आहे?
हा. अं, म्हणजे बघितलं ना, म्हणजे एक सहा वर्षापूर्वी आधी, म्हणजे सहा वर्ष पण नाही, लॉकडाऊनच्या आधीच पकडा, अं, एक अं, खोडकळ करणार, खोडकर, नंतर भांडण करणारा, अं, असाच होतो.
हां. हां. हां.
मग केसेस पण आहेत माझ्या पोलीस स्टेशनमध्ये खाली.
<laughs>
<laughs> असं काही ना काहीतरी व्हायचंच, म्हणजे याला मार त्याला मार, काही नाही भांडणं असायचीच माझी.
हां.
का पण आता तीच पोलीसवाले म्हणजे मोठमोठे जे साहेब आहेत ना ते पण ओळखतात, अरे किरण म्हणून.
बरोबर. किरण
त्यांना तो त्यांना माहीत नाही, तेव्हा ती नव्हती ती लोक त्यावेळी, पण आता जे आहेत ना ते ओळखतात. म्हणजे रस्त्याने भेटलं की अरे हा किरण वगैरे असं हे करतात. <laughs> तर आता मी पूर्णपणे बदललोय, म्हणजे आता जास्त असं काही करत नाही, कारण करिअरकडे बोललं ना की एक लक्ष जातं.
बरोबर, एक वेगळं आहे.
हां, म्हणजे कोणी मला रस्त्यात जरी काय असं हे की जास्त कोण ग भांडत बसत नाही कोणाला की हे चल सॉरी वगैरे करून विषय सोडून द्यायचा.
पुढे पुढे होता. बरोबर.
तर आधी मी भांडण करत बसायचो बाबा, म्हणजे हां हाणामारी वगैरे.
<laughs>
आता एक सभ्य आहे एकदम जास्त, कारण काय माहिती आपला एक चुकीचा पाऊल आहे ना, पूर्ण आपला करिअर उद्ध्वस्त करेल पूर्ण.
बरोबर. बरोबर. पूर्ण काय वाट लावू शकतो, वाट लावू शकतो. बरोबर. पूर्ण, पूर्ण.
कारण एक महिना जरी आतमध्ये जर गेलोच, यूट्यूब पूर्ण डाऊन होणार, कारण ज्याच्यावरून ओळख आहे तीच भीती आहे.
डाऊन. बरोबर. आणि परत नंतर परत आल्यावर पण अ, परत तुम्ही ते असं केलं, तसं केलं, असं होतं, असं व्हायचं, असं व्हायचं होणार मग.
हा हा तेच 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 त्यामुळे.
बरोबर. आणि आता एक अ, प्रश्न विचारतो तुम्हाला की तुमचं शिक्षण काय झालं आणि क- कुठे केलं शिक्षण?
अं, मी ट्वे अं, मुंबईतच झालंय माझं शिक्षण.
अच्छा.
मी एल के हायस्कूलमध्ये होतो, इथे शाळा आहे डोंगरावरती आमची.
अच्छा.
अं, त्यानंतर कॉलेज माझं बन्सीधर अगरवाल अं, वडाळ्याला आहे, स्टेशनच्या इथे ज्युनियर कॉलेज होतं.
वडाळ्याला. अच्छा.
त्यानंतर ट्वेल्थपर्यंत गेलं मी. आणि मी मला जास्त शिक्षणाची आवड नव्हती, म्हणजे <laughs> लास्ट म्हणजे एकदा बोललो की बारावीपर्यंत मस्त मजा करू वगैरे कॉलेजला गेलो, तर आमचं ज्युनियर कॉलेज असल्यामुळे आहे ना ती मजा करताच आली नाही.
अच्छा.
म्हणजे शाळेत जसं होतं तसंच होतं तिथे पण.
तसं आहे.
त्यामुळे नंतर मी एफ वायला, नाही एस वाय ना तेरावी, F Y F वायला मी ॲडमिशन घेतलं अ, एका कॉलेजला.
हां, F Y F Y.
तर तिकडे मी गेलोच नाही आणि टाइमपास केलं आणि फेल झालो मी. त्यानंतर जे सोडून दिलं. मग मी जे बोललो ना ते मी अ, ह्याचं सर्टिफिकेशन केलं माझं थेरपिस्टचं आणि मग त्या त्या फील्डमध्ये घुसलो मी आता पूर्णपणे.
हां हां, इकडे. हं. बरोबर. अच्छा.
आणि हां, ते कोर्स पण जसं केलं की अं, म्हणजे स्टार्टिंग जेव्हा चालू केलं ना तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते म्हणजे कोर्स करायला, मी घरून पण घेतले नाही कधी.
हां. अच्छा.
अं, तर एका मित्राला सांगितलं की असं असं कोर्सचे पैसे विचारले तर बारा हजार होते त्यावेळी दोन हजार अकरामध्ये.
अच्छा.
तर अं, मी एक अं, रात्री एक प्रेस होती, अं, तिकडे झाडू मारायचा जॉब होता.
अच्छा.
<laughs> हां, तर मी बोललो आता कसं करायचं की मला घरून तर पैसे नाही घ्यायचे, बोललो आपण कमवून मी हे करू.
बरोबर. आपल्या हिमतीवर.
हां, तर मी रात्री दर म- रोज झाडू मारायला जायचो तिथे, असं चार हजार मला पगार होता. म्हणजे रोज मी दर महिन्याचे पैसे असेच जमवले, बारा हजार होतं तिथे.
बरोबर.
एकही पगार आला की एक रुपया खायचो नाही मी, म्हणजे अजून, कारण ते चार हजार असे मला कंटिन्यू करून तिथे भरायचे होते.
बरोबर. बरोबर आहे.
मग त्यातला एक हजार पण मी खाल्ले नाही, पूर्ण कोर्सला पैसे जमा केले. आणि त्यानंतर मी फर्स्ट माझा जॉब जो तळवलकर जिममध्ये, जो ठाण्याला होतो तिकडे, तिथे लागलेला आहे मला.
अच्छा. हे स्वतःच्या हिमतीवर तुम्ही सगळं कोर्स वगैरे शिक्षण थोडंफार थोडक्यात शिक्षण नाही म्हणजे कोर्स वगैरे एवढी तुमची म्हणजे कष्ट तुम्ही केलात, बरोबर ना?
अ, हो हो सगळं शिक्षण आई वडिलांनी केलं, त्यानंतर पुढचं. हो. हां
तर खूप छान वाटलं आणि एवढा तुमचा वेळ घेतला त्याबद्दल सॉरी.
हां. अरे वेळ कसला.
<laughs> आणि पहिल्यांदा आपण भेटतोय आणि दादांशी पहिल्यां पहिल्यांदा भेटून खूप छान वाटलं.
नाही.
तर तुमचे तुमचं स्वप्न आहे एक मिलियन सबस्क्रायबर व्हायचं, लवकर पूर्ण हो हीच इच्छा माझी पण.
हो हो हो.
आणि नक्कीच आता कधी रत्नागिरीला आलात तर मग नक्कीच मला कॉल करणे, नक्की आपल्या घरी यायचं.
नक्की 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 नक्की. रत्नागिरीला कुठे?
रत्नागिरी प्रॉपर रत्नागिरी फक्त.
तू बोलून चुकी गेलीस तू.
पण नाही नाही बिंदास या, नाही नाही बिंदास या, बिंदास.
<laughs> मी आता लवकर येणार.
रत्नागिरीपासून फक्त पंधरा किलोमीटर होतं माझं गाव आहे, पंधरा किलोमीटर.
नाही, मी रत्नागिरीला माझा प्लॅन आहे यायचं.
नक्की या.
अं, कुठे माहिती आहे, कशेळी बीच आहे ना, तिकडे यायचं अं, आहे.
अच्छा.
तिकडे एक हॉटेल आहे आपलं, अं, म्हणजे एका मित्राचंच आहे ते, त्यांनी सांगितलं ये म्हणून कधी आलास की.
बिंदास या, बिंदास. अच्छा अच्छा, या या या, कधी नक्की या.
हो, मी प्लॅन करणार आहे रत्नागिरीचा.
एक दोन दिवस पाहिजे तिकडनं या, मग माझ्याकडे दोन दिवस राहायला या. बिंदास या, बिंदास बिंदास.
नक्की नक्की.
नक्की नक्की नक्की. आणि जाता जाता एक तुम्हाला काय शॉर्टमध्ये एक प्रश्न, म्हणजे कोकणी YouTubersबद्दल आपल्या सर्वांबरोबर काय बोलाल?
अं, कोकणी youtubers म्हटलं तर आता हा अं, जेव्हापासून मी व्हिडिओज बनवायला लागलोय ना, तर खूप मला लोक अशीच भेटलीत जी कोकणातलीच आहेत. <laughs> हो, म्हणजे माझे जे पण मित्र झालेत ना ते कोकणीच झालेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
कसे काय ते माहित नाही. कोकणी आणि पोलीसवाले मित्र झालेले आहेत सगळे. कसंही माहित नाही ते मला झालेलं आहे, पण झालेलं आहे. खूप माझा कॉन्टॅक्ट माझा बघितलं नाही, एवढे पोलीसवाले आहेत ना त्याच्यामध्ये, पोलीसवाले आणि कोकणी युट्यूबर बस.
बरोबर
म्हणजे माझ्या ऑलरेडी माझे जे खास मित्र आहेत ते आहेत, पण जे नवीन मित्र आहेत ते कोकणी आहेत सगळे. म्हणजे त्याच्यामध्ये कोकणी निखिल आहे, कोकणी गारटीवाले आहेत ते अं, रत्नागिरीतले.
बरोबर बरोबर. येस, प्रितेश दादा वगैरे.
हो, प्रितेश दादा, प्रितेश, अमित, खूप लोक आहेत.
येस, आम्ही दादा,
नंतर आता बंटी कांबळी, लकी कांबळी.
बंटी दादा, येस, लकी दादा आपला.
हो.
<laughs> तर खूप छान वाटलं, पुन्हा एकदा हेच सांगेन. तर मित्रो, दादांच्या हा यूट्यूब जर्नीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर माझ्यासुद्धा आणि दादांच्यासुद्धा तर चॅनलला दोघांच्याही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर आता भेटूया पुढच्या अशा एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.